नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करीतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो हे परिक्रमेसंदर्भात. परिक्रमेसंदर्भात आपण अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्याला पण भरपूर साऱ्या कमेंट होत्या, पण एक महत्त्वाची कमेंट आत्ता एक आली आणि त्या कमेंटवर बोलतोय. ही कमेंट केलेली आहे, असं फेसबुकचं अकाउंट आहे, त्यांनी कमेंट केली आहे त्या ताईंनी. त्या म्हणतायत ह्या वर्षी मला परिक्रमेसाठी जायचं आहे, तर परिक्रमेसाठी जाताना काय कागदपत्र सोबत न्यायचे, तर परिक्रमेचे नियम काय असतात आणि परिक्रमेचा मार्ग काय असतो, तर ह्या विषयावर आपण बोलू. तर पहिला विषय म्हणजे कागदपत्र. तर परिक्रमेला जाण्यासाठी असं काही कागदपत्र नाही, तर परंतु जसं आपण कोणत्याही प्रवासात आपल्यासोबत एखादं ओळखपत्र पाहिजे, तसंच परिक्रमेला जाताना पण एक ओळखपत्र पाहिजे, म्हणजे आपलं आधार कार्ड. त्या आधार कार्डची प्रोसिजर कसं वापरायचं, काय करायचं, तर ही थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण ओंकारेश्वर इथं पोहोचतो, तिथं श्री संत गजानन महाराजांचा आश्रम आहे आणि ह्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांसाठी 3 दिवस राहण्याची आणि खाण्याची म्हणजे भोजन प्रसादीची सेवा केली जाते. ज्यावेळेस आपण ओंकारेश्वर इथं पोहोचतो गजानन महाराजांच्या आश्रमात, पहिलं आपल्याला तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला आधार कार्ड गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन करताना ते आपली सत्यता तपासून घेतात का खरंच जे डॉक्युमेंट आलेली व्यक्ती तीच आहे का, कारण हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आश्रमामध्ये राहण्यासाठी म्हणजे आसन लावण्यासाठी जागा दिली जाते. आश्रमामध्ये आपल्याला एक हॉल आहे जो परिक्रमावासियांसाठी आहे. तिथे एक 3 बाय 6ची एक अशी रकाने येतो फारची आता, तेवढी आपल्याला जागा तिथं 3 दिवस राहण्यासाठी भेटते. भोजन आणि ह्या सगळ्या गोष्टी विनामूल्य असतात. कधी 1 दिवस, कोणी 2 दिवस, कोणी 3 दिवस, ज्याच्या त्याच्या मर्जीने जास्तीत जास्त 3 दिवस आपण तिथं थांबू शकतो. त्यानंतर आपल्याला परिक्रमेसाठी निघायचं असते. आपण परिक्रमेला निघताना आश्रमामधून आपल्याला एक पास म्हणा किंवा एक ओळखपत्र दिलं जातं का आता आपण परिक्रमावासी आहात किंवा परिक्रमेसाठी निघताय, आणि हेच ते डॉक्युमेंट आपल्याला पूर्ण परिक्रमेभर आपल्याला जपून ठेवायचं आहे आपल्याजवळ. बाकी काय असं डॉक्युमेंट लागत नाही. आणखीन एक महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे हा प्रवास खूप मोठा आहे. ह्या प्रवासात जे आश्रम येतं त्या प्रत्येक आश्रमात जवळपास एक रजिस्टर असतं, नोंदवही असते. त्याच्यामध्ये आपल्याला काही नोंदी करायच्या असतात. त्या नोंदीमध्ये आपल्याला ना आपण ज्या आश्रमात पोहोचलो, ज्या दिवशी पोहोचलो तो दिवस, वार, आपलं पूर्ण नाव, आपण कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून, ह्या सगळ्या नोंदी ठेवायच्या असतात. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर तिथे ठेवायचा म्हणजे लिहायचा असतो. याचं काय होतं का एवढं पूर्ण डिटेल लिहिण्यामागचं कारण फक्त एकच का परिक्रमेसाठी पूर्ण भारतभरातून परिक्रमावासी येत असतात, त्याच्यामुळं आपली पूर्ण ओळख तिथे लिहिणं गरजेचं असतं.
आश्रमामध्ये पोहोचल्यानंतर ज्यावेळेस आपण आपली नोंद करतो, त्याच्या अजून एक गोष्ट असते का आपल्यासोबत जे आपण एक डायरी ठेवली असते किंवा एखादी वही ठेवली असते, त्याच्यामध्ये पण आपण नोंदी करत असतो. पण ह्या नोंदी करताना आश्रमाकडून आपल्याला एक शिक्का दिला जातो का तुम्ही ह्या आश्रमामध्ये थांबले होते, म्हणजे कन्फर्म होतं आपण बी तिथं थांबलो होतो, आपण तिथं लिहिलेलं बी आणि आपल्यासाठी बी एक माहितीसाठी का आपण काल कुठं आश्रमात होतो, तर याची एक माहिती असते. किंवा जर आपण एखाद्या आश्रमात थांबलो आणि आता आपण पुढं काय अंतर गेल्यानंतर जर आपल्याला काय अडचण आली, त्या अडचण कशी आपण सॉल्व करायची, तर त्याच्यासाठी जो शिक्का आपण घेतो, स्टॅम्प घेतो, त्याच्यावरती नंबर असतो, आश्रमाचा पूर्ण पत्ता असतो, म्हणजे आपण तिथं संपर्क करू शकतो. ही एक गोष्ट असते. त्याच्यामुळे परिक्रमेत असताना आश्रमामधल्या नोंदी आपण 100% करत जायच्या आणि आपणही जो स्टॅम्प किंवा आश्रमाचं जे काय काहींकडे स्टॅम्प नसतात त्यांचं आपण लिहून घ्यायचं, आपण कुठं आश्रमात मुक्काम केला, कुठं दुपारच्या वेळी थांबलो होतो, ह्या सगळ्या गोष्टी करत जायच्या. परिक्रमा पूर्ण होऊन ज्यावेळेस आपण परत एकदा ओंकारेश्वर येथे येतो आणि गजानन महाराजांच्या आश्रमात जातो, तर तिथं परत एकदा आपल्याला नोंद करायची असते का आपण परिक्रमा पूर्ण केलेली आहे म्हणून. आणि त्यानंतर आपण परत तिथं 3 दिवस राहू शकतो. त्याही वेळी कसल्याही प्रकारचा चार्ज आकारला जात नाही आणि ही सगळी व्यवस्था होती. राहिला विषय रोड मॅपचा, तर ज्यावेळेस आपण त्या व्यवस्थेत जातो परिक्रमेसाठी ओंकारेश्वर इथं पोहोचतो, जो हॉल असतो ना तिथे ना सगळे परिक्रमावासीच असतात, दुसरं काही कोणी नसतंच. त्याच्यामुळं तिथं आपल्या सगळ्यांचं ध्येय आणि मार्ग एकच असतो, परिक्रमा आणि नर्मदेहर. तर त्यावेळेस तिथं पोहोचल्यानंतर तिथे एक आपल्याला एक ओंकारेश्वरमध्ये पुस्तकं पण उपलब्ध आहेत रोड मॅपचे, आणि आता सध्या आता मोबाईल सगळेजण वापरतात, त्याच्यामुळे एक PDF पण भेटते. तर जी PDFमध्ये आपल्याला पूर्ण परिक्रमेचा मॅप दाखवलेला असतो, रोड मॅप, पायी परिक्रमेचा मॅप म्हणजे मॅप आहे. काही ठिकाणी 2-2 रस्ते येतात. समजा आपण बडवानीमध्ये पोहोचलो तर तिथून पुढं 3 मार्ग आहेत आता, तर ते 3 मार्ग कसे आहेत त्याची माहिती तिथं दिलेली जाते. तुम्ही सगळीच माहिती इथं गोळा करायचा प्रयत्न नाही केला तरी चालेल, कारण ज्यावेळेस तुम्ही तिथं जाता त्यावेळेस तुम्ही पूर्ण परिक्रमावासी होता ना, त्यावेळेस तुम्हाला माहिती ॲटोमॅटिक सगळं मार्गदर्शन करत असते. परंतु म्हणजे पूर्ण माहिती घेण्यापेक्षा थोडी जेवढी माहिती तुमच्याकडे आहे ती जरी घेऊन तुम्ही ओंकारेश्वर येथे पोहोचले तरी पण तुमची परिक्रमा पूर्ण होते, याच्यावर माझा विश्वास आहे आणि ठाम विश्वास आहे. नियम हे एकदा पूर्ण थोडं अभ्यास करतो नियमावरती आणि नियमावरचा व्हिडिओ लवकरच मी तुम्हाला पोस्ट करतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. सोशल मीडियावर असं काही ह्या चांगल्या एवढ्या चांगल्या विषयावर ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस काही जर चुकीचं जात असेल तर नक्की सोडून द्या, त्या गोष्टीचा विपर्यास नका करू. आणि ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, ज्यांना परिक्रमेला जायचं आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचा. धन्यवाद. नर्मदेहर, रामकृष्ण हरी.